नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या सेकंड पार्टमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नंदिनी काव्यावरती खूप चिडलेली असते, कारण काव्या तिला वाटेल तसं बोललेले असते. सतत आई आई हे म्हणाला, आई ते म्हणाल्या, पार्थचं देखील हे असंच सुरू असतं. मग तुम्ही दोघांनीच का नाही लग्न केलं, मी तरी सुटले असते, अशा शब्दामध्ये काव्या नंदिनीला म्हणाले असते. आणि काव्या आता खूपच रागात नंदिनीला बोललेली असते. हे पाहून घरातील सर्वांच्या पायाखालची जमीन कोसळते. काव्या म्हणते, मी तरी सुटले असते, तुमचं लग्न झालं असतं. नंदिनी खूप चिडते. काव्या असं म्हणून ती तिच्या कानाखाली मारणार असते. इतक्यात पार्थने नंदिनीचा हात पकडलेला असतो आणि म्हणतो नाही नाही. सर्वजण आश्चर्याने पाहू लागतात. काव्या हळूच पाहते तर पार्थने नंदिनीचा हात धरलेला असतो, त्यामुळे ती सुटलेली असते आणि कानाखाली बसता बसता ती वाचलेली असते तिचा हात पकडल्यामुळे. वसूला तर खूप हसू येत असतं, कारण तिचा प्लॅन सक्सेस झालेला असतो, परंतु तिच्या तोंडात केक कोंबल्यामुळे तिला काही व्यवस्थित बोलता आणि हसता येत नसतं. वसू रडतच म्हणते की जाऊ दे ग नंदिनी, बरं झालं तू तिला नाही मारलंस ते, आणि कसं आहे ना, आजचा दिवस खूप चांगला आहे ग, तिला व्यवस्थित बोलतासुद्धा येत नाही आहे, परंतु तरीही ती बोलतच असते. तेव्हा सगळेजण त्यांच्याकडे पाहत राहतात. आता काव्याची बाजू घेत असते पुन्हा एकदा वसू नंदिनीला समजावते आणि म्हणते की नंदिनी, अहो नको आत्या, प्लीज तुम्ही हिची बाजू घेऊ नका, कारण आपण दरवेळेला समजून घेतो ना, त्यामुळे ती वाटेल तसं वागायला लागली आहे. मानिनी म्हणते की मंजूताई प्लीज तुम्ही वसू आत्याला आतमध्ये घेऊन जा बरं तिकडं. इकडे वसू आणि त्याचबरोबर मंजू या दोघीही हाच प्रकार घडल्यानंतर त्यांच्या रूममध्ये आलेल्या असतात. तिथे आल्यानंतर त्या टिश्यू पेपर घेत लगेच तोंडावरती केक व्यवस्थित लागलेलं असतं, तो व्यवस्थित करून आरशात पाहत असते आणि हसतच वसूकडे पाहते. मंजू म्हणते, ताई त्या दीडदमडीच्या मुलीने तुझ्या तोंडावरती अक्षरशः केक कोंबला तरी तू हसते आहेस, तिचा राग नाही का गं येत तुला? तरी वसू मोठमोठ्याने हसते आणि म्हणते, ताई तू एवढं शांतपणे कसं रिॲक्ट करू शकते? जर आपली रम्या असती ना, तिने काव्याला सणासून कानाखाली मारलं असते आणि गालसुद्धा सजवले असते. वसू म्हणते अजिबात नाही अगं, रम्याने असं काही केलं नसतं मंजू, आणि म्हणूनच मी काहीसुद्धा करत नाही, अकाउंट तांडवसुद्धा मी करणार नाही, कारण रम्याचं आणि माझं ठरलेलं होतं दरवेळेला आपण डिवचतो आणि सगळ्यांच्या नजरेत येतो, परंतु यावेळी गनिमी काव्याने आम्ही लढणार आणि आपला पॅटर्नच बदलायचा म्हणून सगळं आम्ही बदललं आहे, करून सुद्धा मी नामारे निराळे झाले आहे, सगळं काही हसण्यावरती नेते आहे, हे बघ हे आमचं लॉजिक होतं, असं हसत हसत मंजूला सांगत असते आणि म्हणते की हा प्लॅन होता तर अगदी मस्त ताई, असं म्हणत त्या दोघी बहिणी अगदी सॉलिड वगैरे मारत असतात. वसूला सांगते की आता ती म्हणते तुझा आणि रम्याचा प्लॅन वर्क झाला तर. त्यानंतर ती म्हणते अजून वर्क झालेला नाही आहे, काव्यानं नंदिनीला मारण्यासाठी हात उचलला तेव्हा पार्थ आला ना मध्ये, नंदिनीला हात धरला त्यामुळे विस्कटलं सगळं.
नंदिनीने काव्याच्या कानाखाली मारली असती ना तर माझ्या रम्याच्या कानाखाली जेव्हा नंदिनीने मारली ना त्याचा वचपा निघाला असता. मंजू म्हणते ते जाऊ दे ग, पण काव्या ना, काव्याला तू असं सहज सोडू नको. आणि त्यानंतर वसू म्हणते मी सहज सोडणारच नाही आहे तिला. मंजू आपण खाली गेलो ना तर काव्या कशी माफी मागते ना माझी ते तू बघच, असं ती म्हणत असते. इकडे आपण पाहत आहोत की नंदिनी तिला समजावून सांगत असते आणि मंजू इकडे नंदिनी रागातच असते आणि काय समजतेस तू स्वतःला, तुझा चेहरा पाहिलास तू, तू काय बोलते आहेस, असं नंदिनी तिला बोलत असते. आणि हाच आवाज वसूच्या कानावरती पडतो आणि ते एन्जॉय करत असतात. आपला प्लॅन आता वर्क झाला आहे असं म्हणून त्या खाली आलेल्या असतात. इकडे नंदिनी काव्याला विचारते, काय गं तुझे सततचे मूड स्विंग, त्याचबरोबर तुझं हे चिडणं सगळ्यांना किती सहन करावं लागतं, किती उद्धट आणि किती कटकटी करतेस तू. माझी बहीण अशी नव्हती, माझी बहीण आता सर्वांना वाटत होती, परंतु तू आता बहीण म्हणायच्या लायकीची पण राहिलेली नाही. नंदिनीने नको नको ते तिला बोलून घेतलेलं असतं. म्हणूनच मिथुन म्हणतो अगं जाऊ दे ना प्लीज. ती म्हणते नाही काका, अहो मनाला येईल तशी वागायला लागली आहे ही मुलगी, हिला मोठ्यांचा आदर राहिला नाही, कुणाचा धाक नाही राहिला, सतत कटकट करते आणि कुणी जर प्रेमाने बोलायला आलं तर तोंड टाकून बोलायचं. नंदिनी रागातच म्हणत असते. जेव्हा एकदम शांत झालेलं असतं, त्याला माहिती असतं काव्या खूप चिडलेली आहे तर ती असंच वागते. आणि त्याबरोबर नंदिनी म्हणत असते जर कोणी दोन शब्द चांगलं बोललं तर उलट त्यांना उद्धट बोलायचं, कसलाही हिला ताळबंद राहिलेला नाही आहे, तालतंत्र हिला राहिलेलं नाही या मुलीला. काय म्हणालीस गं तू, माझं आणि पार्थचं लग्न व्हायला हवं होतं, तुला काहीच वाटत नाही असं बोलताना? एक महिन्यापूर्वी जर तू बोलली असती ना मी सोडून दिलं असतं. आताची सिच्युएशन वेगळी आहे. एका महिन्यामध्ये मी आणि पार्थ मनाने खूप मोठे, खूप पुढे गेलेलो आहोत आणि मी माझ्या आयुष्यामध्ये जीवाव्यतिरिक्त आता कोणाचाही विचार करू शकत नाही. हे ऐकून काव्याला धक्का बसतो आणि तिला वाटतं खरंच ही मूव ऑन होत आहे. जीवा नंदिनीकडे पाहतच राहतो, कारण नंदिनी म्हणते की तुला माहिती आहे पार्थ फक्त फक्त आणि फक्त तुझा विचार करतात, तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही ते विचार करत नाही. अगं किती कॅज्युअली म्हणालीस तू, तुम्ही दोघांनी लग्न करायला हवं होतं, इतकं सोपं वाटतं का तुला हे सगळं? एक महिन्यापूर्वी मी तुला समजावलं होतं मंगळसूत्राची काय किंमत असते, लग्न निभवायला किती हिंमत लागते, आणि तुझं म्हणजे वेगळंच आहे, पालत्या गडावर पाणीच आहे. नंदिनी काव्याला जीवाचं उदाहरण देत म्हणते जरा बघ यांच्याकडे, यांनाही खूप राग आहे, लग्नाचा यांनाही त्रास झाला होता तरी त्यांनी सुद्धा समजून घेतलं, मान्य केलं आमच्या दोघांचं नातं, निदान तसे प्रयत्न तरी ते करता आहेत. जीवाला आता खूप वाईट वाटत असतं. नंदिनी खूप संतापलेली असते आणि काव्याची चांगली शाळा घेत असते. तेव्हा काव्या जीवाकडे पाहतच राहते.
कारण तिलाही विश्वास नसतो की जीवा खरंच इतकं सगळं नंदिनीसाठी करेल, कारण त्याचं प्रेम काव्यावरती असतं आणि ह्याने आयुष्यातून खरंच मूव्ह ऑन होत आहे या गोष्टीचा खूप जास्त त्रास काव्याला झालेला असतो. जीवा म्हणतो की नंदिनी अगं शांत हो, शांततेने घे. नंदिनी म्हणते नाही जीवा, अजिबात नाही, मला आज बोलू द्या. तुमचा आणि काव्याचा स्वभाव सारखा आहे, निदान तुम्हाला जाणीव तरी आहे, तुम्ही रिपोर्ट तरी घेताय. काव्या रागातच जीवाकडे पाहते. जीवासुद्धा भावूक होऊन रडत काव्याकडे पाहत असतो. जीवा लगेच आपली नजर चोरतो. नंदिनी सांगू लागते, जीवाचं माझं एकदा भांडण झालं होतं, मी नाराज होते, तर मूड ठीक करण्यासाठी त्यांनी खोलीतला सगळा पसारा आवरा, कपड्यांच्या घड्या घातल्या, सॉरी असं उशीवरती लिहून ठेवलं. जीवाला जाता जाता धक्का बसतो, कारण काव्यासमोर काय ती बघ बघ काव्या आता त्यांच्यावरती चिडणार असते हे माहिती असतं. नंदिनी पुन्हा सांगू लागते की अगं अंडा बुर्जी मी करणार होते तेव्हा अंड्यावरती सुद्धा त्यांनी सॉरी लिहिलं, पाण्याच्या बॉटलवरती सुद्धा त्यांनी सॉरी लिहिलं मला समजावून सांगण्यासाठी. काव्या रागातच जीवाकडे पाहत असते आणि नंदिनी म्हणते त्यांनी हे का केलं सांग, कारण त्यांना कदर आहे माणसांची, कारण त्यांना चूक झाली की सॉरी म्हणायला कमीपणा वाटत नाही. म्हणूनच जीवाबरोबर नातं निभवताना जरा मला आनंदच होतो. त्यानंतर काव्याला खूप राग आलेला असतो, जीवाकडे पाहते आणि तिला वाटतं खरंच हा मूव्ह ऑन झाला आहे आणि माझं चुकलं, मी अजून याचा स्वीकार देखील केलेला नाही आहे पार्थचा. नंतर काव्या म्हणते अगं ताई तुला एवढं समजतं ना, मग तुझी आणि माझी स्टोरी खूप वेगळी आहे, ती सेम कशी असू शकते? तुझ्या नवऱ्याने मान्य केले तुझं नातं, कारण तुला ते त्याच्या बाईकवरून सोडतात, तुला गजरे आणून देतात, तुला घास भरवतात, अगदी मस्त चालले की तुमचं सगळं, असा टोमणा ती जीवाला मारत असते आणि जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो काव्याकडे पाहत असतो आणि काव्या ही कंपेअर करते, नंदिनीला समजतं म्हणून नंदिनी काव्याकडे पाहते आणि म्हणते की तुमचंही चांगलंच चालू असतं जर तू समजून घेतलं असतं तर. नंदिनी काव्याला समजावं लागते तुमचंही मस्त चालू झालं असतं, कारण हे सगळं पार्थ करतायत तुझ्यासाठी, हाच फरक इतकाच आहे, तो त्यांना अजिबात रिस्पॉन्स देत नाही आहे. नंदिनीचं हे बोलणं ऐकून जेव्हा पार्थ आणि नंदिनी यांच्याकडे पाहतो त्यावेळी काव्याना खूप जास्त चिडलेली असते. विक्रम आणि मानिनी यांनी डोक्याला हातच लावलेला असतो, कारण दोघांनाही हा गोंधळ पटलेला नसतो. नंदिनी विचारते काय गं, कदर आहे का तुला पार्थची? एक महिना झालाय तुमच्या लग्नाला, तरीसुद्धा ॲटिट्यूड, हट्टीपणा, अरोगन्स तुझा कमीच होत नाही. इतकी प्रेम करणारी माणसं अवतीभोवती आहेत, तू त्यांचाही कसलाही विचार करत नाही. हे ऐकून जीवाला टेन्शन येतं आणि तो खूप रागामध्ये असतो, कारण खूप मोठा प्रॉब्लेम पुढे जाऊन होणार असतो. तो काव्याकडे पाहतो. पार्थला सुद्धा जाणून घ्यायचं असतं की काव्याला नक्की कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय. काव्या पाहत असते आणि काहीतरी बोलेल आणि सोल्युशन काढायला सांगेल असं विचारते. नंदिनी विचारते, पार्थ जोडीदार म्हणून तुला मान्य नाही तर त्यांचं घर काय तुला जेल वाटतं का? घरातली माणसं तुला नकोशी वाटतात का? नंदिनी अगदी टोकाचा इशारा करून तिला सर्व गोष्टी लक्षात आणून देत असते, तिच्या चुका. काव्या, मी मोठी बहीण आहे तुझी, जर तू असंच वागणार असशील तर माझं ताई पण मला दाखवून द्यावं लागेल.
हे ऐकून सगळ्यांना धक्का बसलेला असतो आणि ती रागातच नंदिनीकडे पाहते. त्यानंतर विचारते, काय गं, काय दाखवणार आहेस वेळ आल्यानंतर? नंदिनी म्हणते की दोघींची भांडणं सुरू झालेली असतात. जीवा आणि पार्थ एकमेकींना कडे पाहत असतात. मानिनी आणि विक्रम हे तमाशा पाहत असतात. नंदिनीच्या या बोलण्यामुळे काव्याला खूप राग येतो आणि ती नंदिनीकडे रागातच पाहून तिच्याकडे नजर रोखून पाहत असते. आणि कारण की नंदिनी म्हणालेली असते, तशीच जर काव्य आली ना, मोठ्या बहिणीचं जे काही बहिणीपण असतं ते मी तुला नक्कीच दाखवून देईल आणि तोपर्यंत जोपर्यंत सहनशीलता आहे तोपर्यंत सर्व गोष्टींची तुझी मनमानी चालू राहील, एवढी एक गोष्ट तू लक्षात ठेव, असं तिने खडसावून सांगितलेलं असतं. तर तिला काव्याला या गोष्टीचं वाईट वाटतं की जीवा आता मूव्ह ऑन होतोय, त्याचं कोणी काही माझ्यावरती खरं अगदी मनापासून प्रेम होतं आणि आज हा नंदिनीसाठी इतक्या गोष्टी करतो आहे आणि मला काय करायला लागेल, पार्थला मी स्वीकारू की नाही, अशा सर्व गोष्टी तिच्या मनामध्ये सुरू असतात. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे काव्या पार्थचा स्वीकार करेल की नाही आणि दोघांच्या संसाराची घडी कशी बसणार आहे. तर सर्व इंटरेस्टिंग एपिसोडसाठी आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून जावा. Thank you so much.